नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूप महत्त्वाची गोष्ट जाणून घेणार आहोत. बऱ्याच जणांना प्रॉब्लेम येत असतो की स्पॅम कमेंट खूप येत असतात, पण त्याच्यावर सोल्युशन काय आहे हे बऱ्याच जणांना माहीत नाही आहे. कधीकधी तर एखाद्या पर्टिक्युलर पोस्टला एवढ्या स्पॅम कमेंट येताना तर त्यावर आपल्याला काय करायचं नेमकं सुचत नाही. यूट्यूबवर बरेचसे व्हिडिओ आहेत, पण आज मी जी ट्रिक सांगणार आहे ती खूप क कमी लोकांना माहिती आहे. तसं तर आपण एखादा कोड वगैरे टाकून आर एस एस फीडमध्ये थोड्या प्रमाणात का होईना स्पॅम कमेंट ब्लॉक करू शकतो, पण त्याचा काही एवढा फायदा नाही आहे. आज आपण अशी ट्रिक जाणून घेणार आहे की त्याचा नक्की आपल्याला फायदा होणार आहे. सगळ्यात पहिले आपल्याला काय करायचं आहे, एक प्लगइन इन्स्टॉल करायचं आहे. प्लगइनमध्ये गेल्यानंतर ॲड न्यू प्लगइन. बरेच दिवस झाले व्हिडिओ येत नाही आहे यूट्यूब चॅनलला, कारण वेळच मिळत नाही आहे. जेव्हापासून माझे पुश नोटिफिकेशनचे सबस्क्रायबर गेले तेव्हापासून मला काही सुधरत नाही आहे. त्याच्यातून रिकवर करायला मला खूप टाईम लागला. तर आता रेग्युलर येतील व्हिडिओ आणि माझ्या बाकी वेबसाईटचं पण काम आता हळूहळू चालू झालेलं आहे. मध्ये बंद झालं होतं सगळं, कारण काहीच काम करावं वाटत नव्हतं. तर सिम्पल क्लाउडफ्लेअर नावाचं एक प्लगइन डाउनलोड करायचं आहे आपल्याला. सिम्पल क्लाउडफ्लेअर टर्न साईट नाही sorry simple Cloudflare turnstile असं एक प्लगइन आहे. हे कॅपचेचं प्लगइन आहे, तर ते आपल्याला इन्स्टॉल करायचं आहे. इन्स्टॉल झाल्यानंतर ह्याला ॲक्टिव्ह करायचं आहे. तर ॲक्टिव्ह झाल्यानंतर या ठिकाणी आपल्याला एक साईड की आणि सिक्रेट की टाकायचं आहे. तर ते कुठून टाकायचं आहे ते जाणून घेऊया. त्यासाठी आपल्याला क्लाउडफ्लेअर नावाच्या वेबसाईटवर जायचं आहे. क्लाउडफ्लेअर नावाच्या ऑफिशियल वेबसाईटवर जायचं आहे. बऱ्याच जणांना ही वेबसाईट माहिती आहे, कारण सी एन डी प्रोटेक्शनसाठी ही वेबसाईट वापरली जाते किंवा एस एस एल सर्टिफिकेटसुद्धा आपल्याला पाहिजे असेल ते पण फ्रीमध्ये, तर या वेबसाईटच्या मदतीने आपण आपल्या वेबसाईटला लावू शकतो. तर या ठिकाणी साईनअप करून घ्यायचं आहे. ज्यांनी ऑलरेडी अकाउंट असेल तर त्यांनी काही करायची गरज नाही, नंतर मी सांगेल तुम्हाला काय करायचं आहे. तर साईनअपनंतर इथं फ्री ॲड वेबसाईटवर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी तुमचा मेल I D तो टाकून घ्यायचा आहे. जो वेबसाईटच्या नावाने असेल तो सुद्धा टाकू शकता किंवा पर्सनलसुद्धा टाकू शकता. पासवर्ड तुम्हाला जो पाहिजे तो तुम्ही टाकू शकता.
तर इथं verify your verify you are human आहे का असं इथं व्हेरीफाय करायचं आहे. याच प्रकारचे आपल्याला कॅप्चा तयार करायचं आपल्या वेबसाईटसाठी, यामुळे स्पॅम कमेंट येत नाहीत जास्त. तर साईनअप करून घ्यायचं आहे. साईनअप केल्यानंतर असा डॅशबोर्ड ओपन होईल. ज्यांनी ऑलरेडी वेबसाईट ॲड केलेली असेल क्लाउडफ्लेअरमध्ये त्यांनी करायची गरज नाही आहे, आणि ज्यांनी नाही केली आहे त्यांच्यासाठी सांगतो आहे मी. तर ही माझी blogging with nitin he website जी आहे ना ती मी ॲड केलेली नाही, तर या ठिकाणी आपल्याला ॲड करायची आहे. तर आपल्या वेबसाईट तर मित्रांनो अकाउंट होममध्ये आल्यानंतर अशा प्रकारचं डॅशबोर्ड ओपन होईल. तर आपल्याला फक्त टर्न स्टील नावाचं जे ऑप्शन आहे त्यावर क्लिक करायचं आहे. तर या ठिकाणी ह्या डॅशबोर्डचं आपल्याला काम आहे. ज्यांनी ती ऑलरेडी वेबसाईट ॲड केलेली असेल तर तिथे वेबसाईटचं नाव दिसत असेल, पण आपण वेबसाईट ॲड केलेली नाही तर या ठिकाणी आपल्याला वेबसाईट ॲड करून घ्यायची आहे. तुम्ही वेबसाईटला नाव देऊ शकता. त्यानंतर इथं वेबसाईटचं यू आर एल टाकायचं आहे. सबडोमेन असेल तर सबडोमेनला पण तुम्ही कॅप्चा लावू शकता. तर या ठिकाणी डोमेन नेम टाकल्यानंतर इथं क्रिएटवर क्लिक करायचं आहे. बाकी काहीच करायची गरज नाही आहे मोड वगैरे. तर तुम्ही पाहू शकता या ठिकाणी इथं एक आपल्याला साईट की भेटलेली आहे, ती कॉपी करायची आहे. ती आपल्याला इथं वर्डप्रेसच्या डॅडबो डॅशबोर्डमध्ये आल्यावर इथं कॉपी करायची, सॉरी पेस्ट करायची. इथून परत सिक्रेट की कॉपी केल्यानंतर इथं पेस्ट करायची. तर जर तुम्हाला थीम डार्क वगैरे पाहिजे असेल किंवा ऑटो पाहिजे असेल तर तुम्ही पाहू शकता, लँग्वेज वगैरे सिलेक्ट करू शकता. त्याच्यानंतर हा महत्त्वाचा पार्ट आहे. तर आपल्याला वर्डप्रेसच्या लॉगिनच्या वेळेस पण कॅप्चा दिसला आ, आला पाहिजे. त्याच्यानंतर रजिस्टर जो युजर आहे आपल्या वेबसाईटवर तेव्हा पण दिसला पाहिजे, किंवा आपण पासवर्ड रिसेट करायच्या वेळेस पण कॅप्चा आला पाहिजे आणि कमेंटच्या वेळेस पण आला पाहिजे.
तर बाकी काही करण्याची गरज नाही आहे. तर सेव्ह चेंजेसवर क्लिक करायचं आहे, थोडं वेट करायचं आहे. इथं सक्सेसफुल आल्यानंतर आपलं काम झालेलं आहे. तर एकदा आपण टेस्ट रिस्पॉन्सवर क्लिक करूया. तर बघ मित्रांनो, या ठिकाणी आपलं सक्सेसफुल झालेलं आहे. आता ते कसं चेक करायचं एकदा आपण बघू. एकदा आपण लॉग आउट करू. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, कॅपचा जोपर्यंत आपण सिलेक्ट करणार नाही तोपर्यंत आपलं लॉग इन होणार नाही. तर अशा प्रकारे आपल्या वेबसाईटवर स्पॅम कमेंट येणार नाही, कारण जास्त करून ह्या बॉटच्या मदतीने आपल्या वेबसाईटवर स्पॅम कमेंट येत असतात. एखादा जळका माणूस किंवा कॉम्प्युटर जो असतो ना, तर तो ऑटोमॅटिक बॉट्स लावतो आपल्या वेबसाईटला कमेंटसाठी. तिथून आपल्या वेबसाईटवर स्पॅम कमेंट येत राहता आणि आपल्या वेबसाईटची रँकिंग पण थोडीशी डाऊन होते. तर मित्रांनो, ही सिम्पल ट्रिक आहे, तर तुम्ही यूज करा. बऱ्याच जणांचे मला डी एम आले होते की स्पॅम कमेंटसाठी नेमकं काय केलं पाहिजे, तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. बऱ्याच दिवसापासून मी इनॅक्टिव्ह आहे यूट्यूब चॅनलवर. तर इथून पुढं जे पण आपल्याला काही प्रॉब्लेम्स येतील आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेल. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही तुमच्या वेबसाईटवर कॅपचा लावू शकता. ह्यामुळे तुमच्या वेबसाईटवर स्पॅम कमेंट येणार नाही. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.